काय मागणी चालली आहे?
नमस्कार, मी शततारका काटकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ ठाणेतर्फे अध्यक्ष एम ए पाटील साहेब, कॉम्रेड ब्रिजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली आज महारा नांदेड जिल्हा परिषदवर मोर्चा काढलेला आहे. मोर्चा काढण्याचा उद्देश आहे की अंगणवाडी सेविकेला मानधन नको, वेतन पाहिजे, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे जी अंगणवाडी सेविका तीस एप्रिल दोन हजार चौदामध्ये रिटायर झालेली आहे, त्या अंगणवाडी सेविकेला रिटायर झाल्यानंतर सेवानिवृत्तीचे फायदे म्हणजे मानधनाची अर्धी रक्कम तिला खात्यामध्ये मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, ज्या अंगणवाडी सेविका जवळपास वीस पंचवीस वर्ष झालेले आहे त्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्य सेविकाचे पद नि- मिळाले पाहिजे. ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यांना थेट नियुक्ती केलेली पाहिजे. मिनी अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांना अं, त्यांना अजून अद्यापही अंगणवाडीला मदतनीस मिळाली नाही आणि जो कच्चा आहार येत आहे टी एच आर, तो निकृष्ट दर्जाचा आहे. या गोष्टीसाठी आम्ही इथं जिल्हा परिषदेवर आंदोलन करत आहे. या यासाठी मा- नांदेड जिल्ह्यातून प्रत्येक गावागावातून, तालुक्यातून महिला आलेल्या आहेत आणि म शासनाला मला हेच सांगायचं आहे की जर समजा अंगणवाडी सेविकेला न्याय जर नाही मिळा- मिळाला तर याच्यानंतर आम्ही आंदोलन आमचे तीव्र होईल. आम्ही.